आपण समोरच्या व्यक्तीला नाही बदलू शकत, लक्षात घ्या. आपल्याला स्वतःलाच बदलायला किती काय काय कुटाणे करावं लागतात, लक्षात घ्या. स्वतःचे विचार बदलायला, स्वतःचे इमोशन बदलायला, तर हे नक्की होऊ शकतं, लक्षात घ्या. आता कसं आहे की पहिला कचरा काढणं मी काय म्हणतो, लक्षात घ्या. समजा तुमच्या घरात एखादं कचरा पडलेला आहे, काय तुम्ही घरात बसलेला आहे, हा तिथं मेलेलं उंदीर पडलेला आहे, प्लास्टिकचे तुकडे पडले आहेत, भाज्या निवडले आहेत, त्याचा कचरा पडलेला आहे, तर तुम्हाला फ्रेश वाटेल का? नाही वाटणार. तुम्ही काय केलंय की बाहेरनं लक्झरियस सोफा सेट फर्निचर आणलाय आणि तिथं ठेवलाय आणि कचरा तसाच पडलेला आहे, फ्रेश वाटेल का? नाही फ्रेश वाटणार. पहिल्यांदा कचरा साफ करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. कचरा साफ केलं तर तुम्हाला फ्रेश वाटेल. तर इथं आपण तेच करतो, जे मी NLP म्हटलं, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगच्या माध्यमातून तो कचरा साफ केला जातो. EFTच्या माध्यमातून, इमोशनल फ्रीडम टेक्निकच्या माध्यमातून कचरा साफ केला जातो, लक्षात घ्या. पहिला कचरा साफ केलं तर तुम्ही रिलॅक्स राहू शकाल. तुम्ही काय म्हणाल, मला लक्झरी सोफा सेट, मी फरशीवर बसायला तयार आहे, पण कचरा साफ पाहिजे. जसं घरातला कचरा आपण रोज स्वच्छ करतो, मनातला कचरा कधी स्वच्छ केला लास्ट टाइम? रोज आंघोळ करतो, फिजिकल बॉडीला आपण स्वच्छ करतो, बाहेर कुठे जाऊन आलो तर तोंड हातपाय धुतो आपण, स्वच्छ होतो. जसं फिजिकल बॉडीला स्वच्छ करतो, धूळ बसते, माती बसते, तसंच तुमच्या मनावर बऱ्याचदा धूळ बसते, लक्षात घ्या. ती मनावरची धूळ कधी साफ केलेला लास्ट टाइम? किती दिवसापासून, किती वर्षापासून हे बसली, लक्षात घ्या. इथं जगात असे कुठलेच नवरा बायको नाही की जे कधी भांडलं नाही. भांडण होणं ही नॉर्मल गोष्ट आहे, लक्षात घ्या. वाद होणं ही नॉर्मल गोष्ट आहे, चिडचिड होणं ही नॉर्मल गोष्ट आहे, हे पहिल्यांदा समजून घ्या. हे काही चुकीचं नाही आहे, लक्षात घ्या. हे काही चुकीचं नाही आहे. तर बऱ्याचदा काय होतं ते की नाही, भांडण व्हायलाच नाही पाहिजे, असं नाही व्हायला पाहिजे. आपण बऱ्याचदा कसं आहे माहितीये का, काय म्हणतात, आपण आयडियल सिच्युएशन बऱ्याचदा बघायला जातो, आदर्शवादी. आदर्शवादी होऊ नका, लक्षात घ्या. आदर्शवादी झालं तर डिस्टर्ब व्हाल, परेशान व्हाल, डिप्रेशन येईल, लक्षात घ्या. कारण काय आहे बघा, सगळ्यांनी नवरा बायकोनी प्रेमाने राहिलं पाहिजे, सासू सुनेने खूप प्रेमाने राहिलं पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. हे सगळं बोलायला चांगलं आहे, पुस्तकात चांगलं आहे, प्रॅक्टिकली काय आहे लक्षात घ्या. प्रॅक्टिकली तसं नाहीये, लक्षात घ्या. जे प्रॅक्टिकल आहे, जे रिअल आहे, तेच विचार तुम्ही तुमच्या मनात ठेवा, लक्षात घ्या. हा नाही, वाद हे होतच असतात, जसं की घरोघरी मातीच्या चुली, भांड्याला भांडं हे लागणारच आहे. प्रॉब्लेम ह्या प्रत्येकाच्या घरात आहे, तुमच्या घरात आहे, माझ्या घरात आहे, सगळ्यांच्या घरात आहे. जो म्हणतोय माझ्याकडे प्रॉब्लेम नाही तो खोटं बोलतोय किंवा त्याला सांगायचं नाही सगळ्यांसमोर. ठीक आहे, it's okay, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यासाठीच आपण इथं काय करतोय, पर्सनल कोचिंग देतोय. पर्सनल कोचिंगमध्ये तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला ज्या व्यक्तीबद्दल त्या व्यक्तीला बघितलं की डोकं सटकतंय, चीड येते, राग येते, मी तुम्हाला सांगतो पर्सनल कोचिंग केल्यानंतर त्याच व्यक्तीला बघून तुम्ही रिलॅक्स राहू शकाल, लक्षात. निगेटिव्हला आपण न्यूट्रल करू शकतो, लक्षात घ्या. येस, निगेटिव्हला आपण न्यूट्रल करू शकतो. येस, त्याच्या काही स्टेप्स आहेत, त्याच्यासाठी काही पर्सनल कोचिंग आहे, सगळ्यांसमोर तुम्ही ते नाही शेअर करू शकत, लक्षात घ्या. पर्सनल कोचिंग म्हणजे काय असतं, लक्षात घ्या. आता हा ट्रेनिंग आहे, लक्षात घ्या. या ट्रेनिंगमध्ये सगळ्यांसमोर तर नाही सांगणार, इथं आपण बघतो जवळपास 56 लोक आहेत, तर त्यांच्यासमोर तुम्ही कसं सांगणार सगळ्यांसमोर? तर पर्सनल कोचिंगमध्ये तुम्ही आणि मी आपण दोघेच असतो. तर तुम्ही तुमचे पर्सनल प्रॉब्लेम शेअर करता, त्याला पिन पॉईंट सोल्युशन मिळतं आणि जे काय पिन पॉईंट सोल्युशन मिळतं त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिकली काम करता. म्हणजे काय पिन पॉईंट सोल्युशन म्हणजे काय, जसं की जे पिन पॉईंट सोल्युशन म्हणजे काय, जसं की फिजिकल ऍक्टिव्हिटी, जसं की एखाद्याला समजा शोल्डरचा प्रॉब्लेम आहे, डॉक्टर सांगतात शोल्डरसाठी असा असा तुम्ही एक्सरसाइज करा, फिजिओथेरपी, ते केलं की 2 महिन्यात ठीक होईल.
ठीक आहे, तो व्यक्ती करतो ते ठीक होतं. जसं हे फिजिकल बॉडीच्या बाबतीत आहे तसंच मनाच्या बाबतीत पण आहे. तुमचे जे इमोशन्सचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे एन्झायटी, फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस, टेन्शन जे काय आहे, राग आहे, तर ते जे इमोशनल इश्यूज आहेत त्याच्याबद्दल काही इमोशनल एक्सरसाइजेस दिले जातात, मेंटल एक्सरसाइजेस, त्याची डेली तुम्ही प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जसं की ते 3 आठवड्याचं होत असतं, त्याच्यावर आपण डिटेल पाहणारच आहोत. तर त्याचा नक्की लाभ घ्या. जे जे बऱ्याच जणांनी लाभ घेतला, बऱ्याच जणांना याचा फायदा झाला, तसंच तुम्ही देखील ह्याचा नक्की लाभ घ्या. ज्यांनी हे केलं, ज्यांना ह्याचा लाभ झाला, त्यातल्या काही जणांचे मी तुम्हाला काय करतो, काही जणांचे मनोगत दाखवतो. तुम्ही ते मनोगत बघा सिन्सिअरली की खरंच काय होतंय लक्षात घ्या. खरंच तुम्हाला आयुष्यभर टेन्शनमध्ये राहायची गरज नाही लक्षात घ्या. तर बघा, प्रॉब्लेम तोच आहे लक्षात घ्या. तेच तेच प्रॉब्लेम किती वेळा करणार लक्षात घ्या, किती दिवस त्या त्रासात राहणार लक्षात घ्या. त्या त्रासातून तुम्ही मुक्त होऊ शकता. तुमच्याकडे सोल्युशन आहे, येस नक्की सोल्युशन आहे, तर तुम्ही मुक्त होऊ शकता. तर त्यासाठी काहीतरी स्टेप्स घेणं गरजेचं आहे लक्षात घ्या. मी तुम्हाला काही इथं फीडबॅक शेअर करतो, तुम्हाला त्यातनं आयडिया येईल, नीट पाहून घ्या व्यवस्थित.
NLPचं हे आज जी एक्सरसाइज केली आपण, म्हणजे 2 वर्षापूर्वी जी घटना घडली होती ती मला आठवली की वाईट वाटायचं, पण जेव्हा आज मी प्रत्यक्ष तुम्ही माझ्याकडनं ती गोष्ट काढून टाकली तर मला आता चांगलं फील होतंय आणि चांगलं वाटतंय. आता ती गोष्ट मला आठवत नाही अजून, जे तुम्ही आठवायला लावली तरी ती आठवत नाही. तिची तीव्रता कमी झालेली आहे, जवळजवळ 10% पेक्षा आपण 1% म्हणू, पण ती 1% आठवत नाही आता.
Great.
Thank you sir.
Okay, yes sir, thank you, thank you.
गेल्या 2 महिन्यापूर्वी मी सुयश सरांकडं NLPचा कोर्स केलं आहे. सरांकडं जेव्हा मी आले होते तेव्हा मी खूप डिस्टर्ब होते. बरेच रिलेशनमध्ये माझ्या डिस्टर्बन्स आलेलं होतं आणि माझं कॉन्फिडन्स खूप कमी झालेलं होतं. आता 2 महिन्यानंतर मी खूप स्वतःला कॉन्फिडंट फील करते आहे आणि घरामधले नातेसंबंध खूप छान व्यवस्थित सुरळीत चाललेलं आहे. घरातलं वातावरण खूप बदललेलं आहे. मी एक वर्किंग वुमन आहे. मी योगा टीचर आहे, प्लस मी इन्शुरन्समध्येही ॲडवायझर म्हणून काम करते. आता मी दोन्ही ठिकाणी फुल कॉन्फिडंटली काम करत आहे. हे सगळं शक्य झालं फक्त NLPच्या कोर्समधून. तर मी रेग्युलर प्रॅक्टिस करते, सरांनी सांगितल्याप्रमाणे सगळे रूल्स फॉलो करते, तर मला खूप बरं वाटतं आहे, खूप छान वाटतं आहे. मी आता सध्या खूप हॅपी आहे. त्याबद्दल thank you Suyash sir, thank you NLP.
नमस्ते, मी स्वप्नाली मुंबईवरून बोलतेय. मी सुयश सरांकडून NLP level 1 course केला. पर्सनल कोचिंग लावले होते मी त्यांच्याकडे. तर या NLPमध्ये मला खूप फायदा झाला. सुयश सर खूप छान पद्धतीने समोरच्या माणसाला समजून घेऊन, समोरच्या माणसाच्या काय समस्या आहेत ते समजून घेऊन त्याच्यावर ते अचूक टेक्निक ते शिकवतात आणि त्यांनी शिकवलेल्या टेक्निकमुळे मला खूप फायदा झाला. फायदा असा म्हणजे कुटुंबातील माझे नातेसंबंध सुधारले, माझी सेल्फ इमेज इम्प्रूव्ह झाली आणि सेल्फ इमेज इम्प्रूव्ह होणं खूप महत्त्वाचं आहे. ते त्यांच्या टेक्निकमुळे मला शक्य झाले आणि त्यामुळे सुयश सरांचे खूप खूप आभार, मनापासून खूप खूप आभार. तर प्रत्येकाने हा NLPचा कोर्स करावा अशी मी इच्छा व्यक्त करते. Thank you Suyash sir.
परत मला त्यांनी जनरल ह्याच्यामध्ये घेऊन आलं. आणल्यानंतर मग मला विचारलं, कसं वाटतं आता तुम्हाला? म्हणलं काही नाही वाटत. मग ती म्हणले की परत एकदा तुम्ही घटना आठवा. मग मी परत एकदा ती घटना आठवली, परत तिथं जायचा प्रयत्न केला. मला ती घटना आठवली, पण त्या फिलिंग्स माझ्या मनात काहीच म्हणजे असं राहिले नाहीत. जेव्हा मी असं घाबरत होतो, ती घटना आठवली की मला असं क्लिक व्हायचं की जस्ट असं म्हणजे इम्पॅक्ट यायचा त्या घटनेचा, म्हणजे स्ट्रेस यायचा क्विकली. पण तो आता स्ट्रेस अजिबात राहिला नाही. म्हणजे आता घटना आठवली की मला काहीच वाटत नाही, म्हणजे फिलिंगच राहिलं नाही त्याच्या असं. म्हणजे मनातून दडपण निघून गेलं. त्या घटनेबद्दलचं जे दडपण होतं पूर्ण म्हणजे पूर्ण माझं व्हॅनिश होऊन गेलं आणि मी आता सध्या रिलॅक्स फील करतो. आणि त्या फिलिंग म्हणजे 2013 म्हणजे 6 ते 7 वर्षापासून माझ्या त्या फिलिंग डोक्यात होत्या अक्षरशः. आणि बरेच प्रयत्न करून सुद्धा म्हणजे जात नव्हत्या, पण ते सरांनी आता एवढ्या व्यवस्थित आणि एवढं क्लीन केलंय की मला काय त्या फिलिंग असं ठेवल्या नाहीत मनामध्ये, एवढ्या म्हणजे क्लीन करून टाकल्या. ज्या फिलिंग्स होत्या घाबरण्याच्या किंवा दुःखद फिलिंग होत्या त्या आता काहीच वाटत नाही. घटना परत एकदा मला सरांनी आठवायला सांगितली, मी परत आठवली, पण काय मला त्या घटनेबद्दल काय असं वाटलं नाही की दुःख वाटतंय किंवा काय वाटतंय. त्या फिलिंग्स म्हणजे मनातून पूर्ण म्हणजे असे रिलॅक्सनेस फील करून टाकलं सरांनी. आणि मला या कोर्सबद्दल एवढं चांगलं वाटतं की अशा कोर्सेस मॅक्झिमम लोकांनी जॉईन करावं की जेणेकरून ज्या मनात दुःखद घटना आहेत किंवा काही जरी तुम्हाला त्रास असेल, मनामध्ये कुठल्या गोष्टी लपल्या असतील किंवा भीती असेल, दुःखद घटना असेल, ते तुमच्या मनातून दडपण कंटिन्युअसली येत असेल तर त्या घालवण्यासाठी सरांकडे निश्चित तुम्ही लावा, जेणेकरून तुमचं बेनिफिट डेफिनेटली होणार. तर मी आता स्वतः इंजिनियर आहे, मला सुद्धा या गोष्टी आता मी टेक्निकल माइंड असून सुद्धा माझ्या त्या घटना मला घालवता येत नव्हत्या प्रयत्न करून सुद्धा. पण सरांनी ते अति अति म्हणजे हुशारीने त्यांच्या नॉलेजने NLPच्या कोर्सने म्हणजे एकदम 10 मिनिटाच्या आत मला सरांनी रिलॅक्स करून टाकलं. मला वाटलं नव्हतं की मी एवढ्या लवकर कधीच रिलॅक्स होईल म्हणून. Thank you, thank you very much.